नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचाराला वेग आला आहे. जाहीरनामे प्रसिद्ध होत आहेत. आश्वासने, शब्द, गॅरंटी, वचने दिली जात आहेत. महाराष्ट्रात आमचीच सत्ता येणार असे दावे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केले जात आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडत आहेत. यातच या निवडणुकीच्या धामधुमीत काँग्रेस आणि भाजपाला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेस आणि भाजपाच्या 10 नेत्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर मंगळवेढा vidhansabha मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाला आणि काँग्रेसला दणका दिल्याचे म्हटले जात आहे. भाजपाच्या परिचारक गटाचे 3 तर भगीरथ भालके गटाच्या 7 नगरसेवकांनी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. यावेळी खासदार अमोल कोल्हे यांची उपस्थिती होती. आम्ही शरद पवार यांच्या विचाराचे पाईक असून यापुढे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणार असल्याचा दावा या नगरसेवकांनी केला आहे. 10 नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला आहे. शरद पवारांवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष भक्कमपणे पुढे जात आहे. भाजपा परिचारक गटाचे 3 तर भालके गटाच्या 7 नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला आहे, अशी प्रतिक्रिया पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिल सावंत यांनी दिली आहे. दरम्यान भाजपाचे समाधान आवताडे व काँग्रेसचे भगीरथ भालके यांच्यात थेट लढत होईल अशी चर्चा होती. मात्र अनिल सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. यामुळे सध्या तिहेरी लढत होणार असल्याचे चित्र आहे. तसेच या पक्षप्रवेशामुळे अनिल सावंत यांची ताकद वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.